भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचा राहुल गांधी आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शहरातील विकास कामांना खीळ घालणाऱ्या स्थगिती सरकारचा या स्थगिती सरकारचं करायचं काय?
धिक्कार असो. खाली मुंडकं वर पाय.
या स्थगिती सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या स्थगिती सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जिल्ह्याच्या विकास निधीला खीळ घालणाऱ्या भाजप सरकारचा जिल्ह्याच्या विकास निधीला खीळ घालणाऱ्या भाजप सरकारचा या स्थगिती सरकारचं करायचं काय?
धिक्कार असो. धिक्कार असो. खाली मुंडकं वर पाय.
या स्थगिती सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
शहरातील नागरिकांना नाहक त्रास देणाऱ्या भाजप सरकारचा भाजप सरकारच्या इशाऱ्यावर काम करणाऱ्या प्रशासनाचा जिल्हावासियांना वेठीस धरणाऱ्या भाजप सरकारचा या स्थगिती सरकारचं करायचं काय?
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. खाली मुंडकं वर पाय.
या स्थगिती सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी काँग्रेसनं शहराचा विकास, शहर झाले भकास अशा पद्धतीचा या शहराचं वास्तववादी चित्रण आहे आणि या विकासाचा निधी 140 कोटी रुपये शहरासाठी आलेला आहे. त्या निधीचं नेमकं काय झालं आणि आज काँग्रेसनं निवेदन कशाबद्दल दिलंय ते आपण काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विचारूया. सर, काय म्हणणं आहे? बोला भाऊ, बोला.
आज आमच्या शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं रस्त्याची जी कामं रखडलेली आहेत, नाल्याचे असतील, रस्त्याचे असतील, त्या संदर्भामध्ये 140 कोटीचे कामं मंजुरी मिळाली असताना शिंदे गट आणि भाजपच्या काही गटानं अंतर्गत गुत्तेदारी मिळावी ह्या संदर्भामध्ये कामं रखडलेली आहेत. त्याचा नाहक त्रास उस्मानाबाद शहरवासियाला होत आहे. समजा ड्रेनेजचा विषय असेल, स्वच्छतेचा विषय असेल, या संदर्भात देखील आम्ही RDC मॅडमला आणि डेंगळे पाटील साहेब यांना देखील आम्ही विनंती केलेली आहे की तो विषय तातडीनं मार्ग लावावा, नसता आम्ही शहराच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडणार आहेत.
यापूर्वी तुम्ही नगरपालिकेला शिवो मॅडमला एक निवेदन दिलं होतं, अशाच पद्धतीचं निवेदन दिलं होतं. त्यावेळेस तुम्हाला आश्वासन दिलं होतं.
आश्वासन दिल्यानंतर त्यांनी कामाला मंजुरी दिली होती. नंतर पुन्हा गुत्तेदारीचा विषय निघाल्यानंतर त्याला अजून स्थगिती आलेली आहे. त्या संदर्भामध्ये अजून आंदोलन करायचं ठरवलेलं आहे. आता ड्रेनेजचा जर विषय काढला शहरामध्ये तर ड्रेनेजची कामं अर्धवट झालेली आहेत. ज्या ज्या ठिकाणी ड्रेनेजची कामं झालेत, काही त्यांच्या ठराविक लोकांना गुत्तेदारी दिलेली आहे. त्या गुत्तेदारी करत असताना ड्रेनेजची लुतार काय आहे, त्याला पाईप कितीचा लागतो तो न कशाचे न पाहता ड्रेनेजची कामं त्यांनी बुजवून त्याच्यावर रस्त्याची कामं चालू केलेली आहेत. ते रस्त्याची कामं ही अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहेत. काय काय ठिकाणी ड्रेनेजची पाईपची ड्रेनेजचे जे ढक्कन आहे, वरचं जे टोपण आहे, काय ठिकाणी 1 फूट अर्धा फूट उंच आलेलं आहे. रस्त्याची कामं झाली असताना देखील ड्रेनेजचे तोंडवरी आलेले आहे. तर काय काय ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी ड्रेनेजमध्ये पाणी सोडायचं, घाण पाणी सोडायचं ड्रेनेज लाईनमध्ये, त्या ठिकाणी प्रत्येक घराच्या 2-4 घराच्या ठिकाणी एक चेंबर करणं आवश्यक आहे. कुठल्याही रस्त्याच्या ठिकाणी चेंबर केलेली नाही, त्याची शहानिशा करणं गरजेचं आहे. काय काय ठिकाणी जिथं चेंबर सोडलेले आहे तिथं पडताळणी करावी. ज्या ठिकाणी ड्रेनेज खालीवर झालेलं आहे त्या ठिकाणी ती पडताळणी करावी. ज्या ठिकाणी गुत्तेदारांनी काम केलं नाही त्याच्यावर निश्चित कारवाई करण्यात यावी. नाही कारवाई झाली तर आम्ही शहर काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करणार आहे.
राजकीय नेत्याच्या स्वार्थापोटी शहराचा विकास रखडलाय असं लोकांचं मत आहे.
लोकांचं मत नाही, सगळ्यालाच माहीत झालेलं आहे. आमचा काँग्रेसचा कुठलाही कार्यकर्ता गुत्तेदारी करत नाही, कारण गुत्तेदार अधिकारीच कामं देत नाहीत आम्हाला, आम्ही सत्तेत नसल्यामुळे. पण सत्तेत आले लोक जे आहेत, शिंदे गट असेल, त्यांचा अजित पवार गट असेल, भाजप गट असेल, यांच्या आपसातल्या कुरघोडीमुळे कामं बंद करणं, कामाला स्टे आणणं, कामं एकूण एकाला देणं, काय मोठे मोठे जे राजकीय गुत्तेदार आहेत त्या लोकांना कामं मिळतात. पण जे गरीब, जे खरे गुत्तेदार आहेत, जे निष्ठेनं काम करतात, जे आपल्या विश्वासानं काम करणारे लोक आहेत, त्याला कामं न मिळता फक्त गुत्तेदारी पक्षाचे लोक काम करणारे त्या लोकांमुळे निकृष्ट दर्जाचे कामं होत आहेत.
नेत्यालाच कमिशन मिळत नाही म्हणून आमचा या निधी रद्द करून माघारी गेला असं लोकांचं मत आहे. कोणत्या नेत्याला कमिशन मिळालं नाही?
नाही, आत्ताच राजाभाऊ बोलल्याप्रमाणे की त्यांची एक म्हणजे आपसात कुरघोडी आहे की एक ठेकेदारी प्लस टक्केवारी असा विषय आहे. एकाने 7% घेतले, दुसरा 10%, मग तिसरा म्हणजे त्याने एकाला मिळालं नाही, दुसऱ्याला मिळालं नाही की त्याने आडवं घालायचं. अशा प्रकारची एक ह्या 5 वर्षामध्ये साधारणपणे एक या विकास कामामध्ये चालू आहे. आणि फक्त विकास कामाच्या वल्गना करतात, विकास कोणालाही करायचा नाही. टक्केवारीतून माया जमवायची आणि त्या मायातून मतं विकत घ्यायची, अशा प्रकारची एक प्रथा नवीन या जिल्ह्यामध्ये होऊ घातलेली आहे.
साहेब, वारंवार तुम्ही निवेदन देऊन आंदोलन छेडून तुम्हाला न्याय मिळत नाही, तुम्ही या पुढचं आंदोलन कशा पद्धतीने छेडणार आहे?
धाराशिव शहर विकासाच्या दृष्टीनं काही गोष्टी जर पाहिल्या, काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून रस्त्यावर उतरून निदर्शनं झाली, आमरण उपोषण झालं, निवेदनं देण्यात आली, धरणे आंदोलनं झाली, पण यांना कुठल्याच आंदोलनाच्या पद्धतीनं जाग येणं गेले. आणि काय झालं सध्या फडणवीस सरकार, त्यांचे घटक पक्ष आणि अधिकारी यांच्या संगनमतानं शहराचा विकास खुंटण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आता बघा तुम्ही, शाळा सुरू झालेल्या आहेत, महाविद्यालयीन, विद्यालयीन आणि छोटी मुलं शाळेत जाणारी हे रस्त्याने ये जा करतात. शहरातील एकही रस्ता ठीक नाही आता. हां, महिलांचं प्रमाण चलत जाण्याचं जास्त आहे. टू व्हीलरवर माणूस जाऊ शकत नाही, तिथं ह्या महिला चालत कशा जाणार, हा मोठा प्रश्न आता समोर आला आहे. आणि पावसाळा सुरू झाला आहे, 1.5 वर्ष झालं ही प्रक्रिया सुरू आहे, पण हे लोक या त्यांच्या राजकारणासाठी जनतेच्या महत्त्वाच्या मूलभूत गरजांकडे, प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहेत. याचा भविष्यात निषेध म्हणून आम्ही भविष्यात पालकमंत्र्यांना या जिल्ह्यात फिरण्यास मज्जाव घालणार, या ठिकाणी आम्ही जाहीरपणे सांगतो.
सर, तुमच्या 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 घराच्या समोरच आज रस्ता उखडलेला पुण्यनगरीला फार मोठ्या प्रमाणात बातमी आहे. पुन्हा शहराचा रस्ते असेच आहेत. तुमचं नेमकं आता उद्याचं आंदोलन, पुढचं आंदोलन कसं राहणार आहे काँग्रेसचं?
किंवा माझ्या घरासमोरचा विषय नाही वैयक्तिक, पण हा संपूर्ण शहराचा महत्त्वाचा विषय आहे.
पूर्ण.
रस्त्यांचा असेल, ड्रेनेजचा असेल, आत्ताच आमच्या नेत्यांनी सांगितलं की शहरातली काय परिस्थिती आहे ती, तर ही खूप विदारक परिस्थिती आहे आणि राजकारणाच्या आणि गुत्तेदारीच्या एकमेकावर कुरघोड्या करत सत्ताधारी पक्षाचे घटक पक्ष मग्न आहेत आणि जनतेचा भावनेकडे, जनतेच्या कामाकडे त्यांचं दुर्लक्ष होत आहे आणि जनतेला वेठीस धरून यांचं राजकारण सुरू आहे आणि सत्ताधाऱ्यामध्येच एकमत नाही आणि त्यांच्या त्यांच्यातच कुरघोडीचं राजकारण चालू आहे. त्यामुळं आज जनता त्रस्त झालेली आहे आणि ही नक्कीच येणाऱ्या काळात त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, आम्ही घरोघर जाऊन ही आमची जी काय भूमिका आहे ती पोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि लोकांना जी काही खरी परिस्थिती आहे ती समजावून सांगण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि त्याचा परिणाम होऊन नक्कीच यांच्या विरोधात जनआंदोलन उभं राहील याची आम्हाला खात्री आहे.
साहेब, तुम्ही उपोषण केलं होतं महाविकास आघाडीच्या माध्यमातून, शहर विकासासाठीच तुम्ही उपोषण केलं होतं, काय मत आहे तुमचं?
आम्ही जे उपोषण केलं होतं त्या उपोषणाच्या अनुषंगाने शासनाने त्या ज्या निविदा ठेकेदाराला दिल्या होत्या त्या रद्द केल्या. त्याच्यामुळे शासनाचे म्हणजेच सर्व जनतेचे 15 कोटी रुपये त्याच्यातून वाचलेले आहेत. आता नवीन विषय असा आहे की ह्यांनी जे कामं थांबवलेले आहेत ह्यांना लोकांचं काहीही घेणे देणे नाही. हे सरकार जे आहे हे लोकांच्या मतावर निवडून आलेलं नाही आहे. हे सरकार फक्त EVMमधून निवडून आलेलं सरकार आहे. त्याच्यामुळं ह्यांना जनतेला छळण्यामध्ये फार आनंद होतो आणि तो आनंद घेत असतानाच आपापसातले भांडणं, आपापसातल्या कुरघोड्या, हे लोक स्वतःच्या कुरघोड्या, स्वतःचा अहम सांभाळण्यासाठी जनतेला ह्यांनी बिलकुल विश्वासात घेतलं नाही, जनतेला ह्यांनी धोका दिलेला आहे. तर हे धाराशिवची जी जनता आहे, उस्मानाबादची जी जनता आहे, येणाऱ्या इलेक्शनमध्ये ह्यांना माफ करणार नाही. आणि राहिला विषय आंदोलनाचा, तर यापेक्षाही तीव्र आंदोलन येणाऱ्या काळामध्ये आम्ही 100% करणार.
140 कोटी रुपये निधी आलेला 2 वर्षापासून इथंच पडून राहिला, पण विकास झाला नाही, याचे मुख्य काय कारण असेल?
हो, तेच आहे, त्यांच्या आपापसातील भांडणं, महायुतीतली भांडणं, तो मोठा की मी मोठा, तो कोणाचा बाप आणि हा कोणाचा बाप, हेच भानगड आहे.
कमिशनसाठी वाद आहे का? कमिशन
अहो सगळेच आहे त्याच्यात. तुम्हाला माहित आहे का? आम्ही वेगळ्याने सांगण्याची गरज आहे का तुम्हाला?
तर फक्त स्वार्थ आणि स्वार्थ, नेत्याचा स्वार्थ.
कमिशनसाठी उस्मानाबाद शहराचा विकास रखडलेला आहे असंच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं आहे. भाजपाचे कार्यकर्ते आम्ही विकास करण्यासाठी 140 कोटी रुपये आणला, निधी आणला असं म्हणतात, आणला म्हणतात, स्वार्थ साधतात, विधानसभेची निवडणूक लढवतात. आता नगरपालिकेची निवडणूक लढवण्यासाठी अशाच पत्रकार परिषदा घेतल्या जातात, पण शहराचा विकास मात्र तसाच राहतोय. मग शहराचा विकास का होत नाही याच्याकडे आता पूर्ण जनतेचा नजर आहे आणि जर विकास नाही झाला तर काँग्रेसच्या वतीनं फार मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा काँग्रेसने दिला आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये शहराचा विकास कसा होणार आहे ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.